Shri Swami Samarth मित्रांनो, शेवटच्या गुरुवारी उद्यापन कसे करावे, कधी करावे, एकादशी आहे तर उद्यापन करावे का, किंवा मग मासिक पाळी, सूतक, विटाळ किंवा मग बाहेर गावी जाणार असाल तर काय करावे, एकादशी दिवशी नैवेद्य दाखवला तर चालतो का, एकादशी आणि गुरुवार दोन्हीही उपवास असतील तर उपवास कधी सोडावा, या सर्व प्रश्नांचे उत्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. Shri Swami Samarth. नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना सुरू झाला आणि आपले दोन गुरुवार उपवास देखील झालेले आहेत. चोवीस डिसेंबरला चौथा गुरुवार असून या महिन्यामध्ये चार गुरुवार पडलेले आहेत. त्यातले दोन गुरुवार आपल्याकडून झालेले आहेत. चौथ्या गुरुवारी तर एकादशी आहे, म्हणून सर्वांनाच हा मोठा प्रश्न पडलेला आहे की उद्यापन कधी करावे. एकादशी आली आहे तर मग त्या दिवशी उपवास सोडावा का आणि देवीला नैवेद्य दाखवावा का किंवा मग उद्यापन करावे का, हा प्रश्न सर्वांना सतावत आहे. एकादशी दिवशी देवांना नैवेद्य दाखवला जात नाही, कारण एकादशी भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे. म्हणून एकादशी दिवशी उद्यापन करावे का असा सर्वांना पडलेला प्रश्न. जर कोणी चौथ्या गुरुवारी बाहेर जाणार असेल तर त्यांनी काय करावे किंवा मासिक पाळी आले असेल त्यांनी काय करावे, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्रताचे उद्यापन करणे हे फार गरजेचे आहे. जर तुम्ही व्रत केलं असेल तर ते उद्यापन कधी करावे हे आपण पाहणार आहोत. आपण मागच्या वर्षी अमावस्येच्या दिवशी उद्यापन केलं होतं, तर यावर्षी तुम्ही एकादशीला सुद्धा उद्यापन करू शकता. असं कुठेही दिलेलं नाही की मार्गशीर्ष महिन्याच्या व्रताचं उद्यापन एकादशीला चालत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं की एकादशी देवाचा उपवास असतो, मग एकादशी भगवान श्री हरिविष्णूंची या दिवशी सेवा केली जाते, पण सत्यनारायण केलं जात नाही. जर तुम्ही माता लक्ष्मीचं उद्यापन करू शकता तर एकादशी दिवशी तुम्ही उद्यापन करू शकता. जर तुमची इच्छा असेल तर आता समजा एखाद्या व्यक्तीचा एकादशीचा उपवास पण असतो आणि मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास पण असतो, अशा महिलेने पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. शेवटच्या चौथ्या गुरुवारी जर तुमचे एकादशीचे व्रत असेल तर तुम्ही शुक्रवारी उपवास सोडायचा आहे. गुरुवारी रात्री उपवासाचंच काहीतरी गोड किंवा मग फळं खायची आहेत आणि शुक्रवारी एकादशी आणि गुरुवार दोन्हीही उपवास सोडायचे आहेत, कारण भगवान विष्णूंना एकादशी समर्पित असल्यामुळे एकादशीचे अर्धे व्रत करत नाहीत. म्हणजेच आपल्याकडे म्हणतात की एकादशी लंगडी करत नाहीत, तसेच त्यामुळे एकादशीचे व्रत रुजू होत नाही. म्हणून एकादशी दिवशी संध्याकाळी उपवासच काहीतरी खाऊन शुक्रवारी उपवास सोडायचा आहे.
आता काही जणांचे काय असते की मार्गशीर्ष महिन्याचं व्रत हे मार्गशीर्ष महिन्यातच त्याचं उद्यापन करायचं असतं, असं काहीही नसतं. उगीच काहीतरी अशी समजूत चुकीची आहे. बऱ्याच महिला असं म्हणतात की मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचं व्रत मार्गशीर्ष महिन्यातच त्याचं उद्यापन देखील करायचं असतं, पण एखाद्या गुरुवारी अडचण आली तर काहीही हरकत नसते. देवी लक्ष्मी माता सर्व काही समजून घेते. पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. पौष महिना अजिबात वाईट नाही. पौष महिना भगवान सूर्याला समर्पित आहे. भगवान सूर्याची मनोभावी पूजा केली जाते. या महिन्यामध्ये सर्व स्त्रिया सूर्यनारायणाची पूजा करतात. मनोभावे सूर्यनारायणाचे रविवारचे व्रत देखील करतात. त्यामुळे पौष महिन्याला वाईट समजू नका. तुम्ही पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रताचे उद्यापन नक्कीच करू शकता. जर तुमचे एकादशीचे व्रत असेल किंवा मासिक पाळी आले असेल किंवा शेवटच्या गुरुवारी तुम्ही काही कारणाने कुठे बाहेर जाणार असाल तर पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन नक्कीच करू शकता. जर मार्गशीर्ष महिन्यात काही कारणाने तुम्हाला उद्यापन करणं जमलं नाही तर पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन केलं तरी देखील चालेल. काही काही महिलांचा प्रश्न असा असतो की तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करू का, कारण चौथ्या गुरुवारी मला कुठेतरी बाहेर जायचं आहे, काही कारणांनी माझं काम आहे, असा त्यांचा प्रश्न असतो. अशा महिलांसाठी त्यांनी सरळ पौष महिन्यातील पहिल्याच गुरुवारी उद्यापन करावे. चौथ्या गुरुवारी जर तुम्ही बाहेर जाणार असाल तर त्या दिवशी पूजा नाही मांडली तरी फक्त उपवास तरी नक्की करावा. आणि पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी सात कुमारिकांना बोलवून उद्यापन करावे. सात महिलांची ओटी भरावी, त्यांना काहीतरी गोडधोड खायला द्यावं, केळीचं फळ द्यावं, व्रताची पुस्तिका देऊन यथाशक्ती उद्यापन करावं. भक्तिभावाने देवीची करावी, देवीला क्षमा मागावी की माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला माफ कर. बराच वेळा महालक्ष्मी व्रताच्या उद्यापना दिवशी ग्रंथ वाटले जातात. महालक्ष्मी व्रताचे महिला ग्रंथ वाटतात, त्या ग्रंथाचा मानसन्मान ठेवत नाहीत. काही महिला उपवास करत नाहीत तर त्या महिला कुठेही ग्रंथ ठेवतात, खाली ठेवतात, मग लहान मुलं तो ग्रंथ फाडू शकतात.
जी महिला किंवा व्यक्ती ग्रंथाचा
अशा प्रकारे ग्रंथाचा अपमान होतो. ग्रंथाचा मान ठेवणार आहे, पुढच्याही वर्षी व्रत करणार आहे, अशाच व्यक्तींना तुम्ही ग्रंथ द्या. उगीच ज्यांच्याकडून हे व्रत केलं जाणार नाही अशा व्यक्तींना ग्रंथ देखील देऊ नका. जी व्यक्ती त्याचा मानसन्मान ठेवू शकते, कारण व्रतपुस्तिका देण्यामागील हा एकच उद्देश असतो की त्यांनी देखील मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचे व्रत करावे. परंतु जर त्या व्रतपुस्तकाचा मानसन्मान राहणारच नसेल तर तुम्ही अशा व्यक्तींना व्रतपुस्तिका देऊन काय उपयोग, कारण ते असे पुस्तक देऊच नका.
त्यांनी देखील मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करावे म्हणून हे व्रतपुस्तक द्यायचे असते. परंतु व्रतपुस्तकाचा मानसन्मान राहणारच नसेल तर अशा व्यक्तींना पुस्तक देऊ नका. जर गुरुवारचा उपवास असेल, जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीने शेवटच्या गुरुवारी उद्यापना दिवशी जेवण्यासाठी बोलवलं आहे तर त्यांच्या घरी जावा आणि जेवण करा. असं अजिबात मनात घेऊ नका की माझा उपवास मी माझ्याच घरी सोडणार आहे आणि आज, कारण तुम्ही लक्ष्मी स्वरूपात त्यांच्या घरी जाणार असता. हा मान मिळायला देखील खूप भाग्य लागतं, म्हणून महिलांनी कृपया असं करू नये. जर कोणी तुम्हाला जेवण्यासाठी बोलवलं तर नक्कीच जावा, परंतु जर तुम्हाला खरंच त्रास होत असेल, सतत खाणं जमत नसेल किंवा जास्त गोडधोड जमत नसेल आणि पित्ताचा त्रास होत असेल तर तुम्ही तसे सांगू शकता. परंतु असं अजिबात करू नये की कोणी तुम्हाला बोलवलं आहे आणि तुम्ही नाही म्हटलात की माझा उपवास मी माझ्याच घरी सोडणार आहे, तर असं अजिबात करू नका. तुम्ही तुमच्या देवीला नैवेद्य वगैरे दाखवा आणि त्यांच्या घरी जेवण करू शकता. महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर या दिवशी तुमच्या घरी कोणतीही स्त्री आली तर तिला अन्नदान करा, मान सन्मान करा. मग ती वयोवृद्ध स्त्री असेल किंवा मग विधवा स्त्री असेल तरीही तिचा मान सन्मान करा, तिला गोडधोड खायला द्या, कारण या दिवशी देवी लक्ष्मी कोणाच्याही स्वरूपात येऊ शकते, म्हणून प्रत्येक स्त्रीचा मान ठेवा. काही जणांचं असं म्हणणं असतं की मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन मार्गशीर्ष महिन्यातच करायचे असते, पण असं अजिबात नसतं. तुम्ही एखादा गुरुवार राहिला तर पौष महिन्यात देखील उद्यापन करू शकता. व्रत आणि उपवासामागील कारण एकच आहे की मार्गशीर्ष महिन्यात देवीच्या सात्विक लहरी पृथ्वीवर जास्त सक्रिय असतात, म्हणून मार्गशीर्ष महिना अतिशय महत्त्वाचा असतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीची जास्तीत जास्त आपल्याकडून सेवा घडावी आणि ते आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये कायमचे वास्तव्य करावे, यासाठी महालक्ष्मीची मनोभावे सेवा करा. जास्तीत जास्त आई लक्ष्मीची सेवा करा. देवी लक्ष्मी सर्व समजून घेते. कधी कधी काय होतं की शहरामध्ये जास्त बायका नसतात, मग उद्यापनासाठी सात बायका मिळणे सुद्धा खूप कठीण होऊन जातं. तुमच्या घरी एक जरी सुवासिनी असेल, तुमच्या ओळखीची असेल तर फक्त तिलाच बोलवले तरी चालेल, किंवा मग तुमची एखादी मैत्रीण असेल तर तुम्ही तिचा मान सन्मान करा, तिला जेवण्यासाठी बोलवा, तिची चोटी भरा आणि मनापासून उद्यापन करा. देवी सर्व काही मानून घेते. उद्यापनाच्या दिवशी नक्कीच तुम्हाला जेवण बनवायला पाहिजे. सुवासिनींचा मान सन्मान करून त्यांना पोटभर जेवू घाला. यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा दोघीही खुश होतात. त्यांच्या कृपेने घरामध्ये कधीच कशाचीच कमतरता भासत नाही. अन्नधान्य भरपूर राहते. उद्यापना दिवशी सुवासिनींचे उष्टे ताट आपल्या घरात पडलेच पाहिजे आणि ते आपल्या हातून उचललं गेलं पाहिजे असं पूर्वीपासून सर्वजण म्हणत आलेले आहेत. एक, दोन, पाच, सात तुम्हाला जमेल तेवढं यथाशक्ती तुम्ही सुवासिनींना जेवण देऊ शकता. एक सुवासिनींनी जेवण घातलं तरीसुद्धा चालेल. ज्यांची एकादशी नाही त्यांनी उद्यापन केलं तरी चालेल. जर मासिक आला असेल किंवा मग कशाचा विटाळ आला असेल, सूतक असेल तर त्याच्यामधून बाहेर निघायला दहा ते बारा दिवस जातातच. मग तुम्ही मांडणी वगैरे करून चालणार नाही, फक्त उपवास करायचा आहे. तुम्ही देवीची सेवा करावी, नामस्मरण करू शकता, उपवास पण करू शकता. मनोभावे ते व्रत देखील पार पाडा. आणि काही अडचणींमुळे जर आपल्याला हे करणे जमत नसेल तर उगीच मनामध्ये काहीही आणू नका. फक्त उपवास केला आणि मांडणी नाही केली, जर तुम्हाला बाहेर गावी जावं लागलं, तुम्ही जर तुमच्या लेकीच्या घरी गेला, सुनेच्या घरी गेला, लांब कुठे गेला पाहुण्यांच्या घरी, तर तिकडे जाऊन सेवा केली तरी देखील चालते. फक्त सेवा करणं महत्त्वाचं आहे. आणि पौष महिना म्हणजे कोणताच महिना वाईट नसतो. पौष महिना देखील अत्यंत चांगला महिना आहे. तुम्हाला जर एकादशी दिवशी व्रताचे उद्यापन करावेसे वाटत नसेल तर तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी उद्यापन करू शकता. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. जय श्री माता लक्ष्मी. धन्यवाद.